गुरुवार, 27 नोव्हेंबर 2025. संत लूकलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आपल्या शिष्यास म्हणाला, यरुशलेमास सैन्याचा वेढा पडत आहे असे पाहाल तेव्हा ते ओसाड पडण्याची वेळ जवळ आली आहे असे समजा. त्यावेळेस जे यहुदियात असतील त्यांनी डोंगरात पळून जावे, जे यरुशलेमेत असतील त्यांनी बाहेर निघून जावे आणि जे शिवारात असतील त्यांनी तिच्या आत येऊ नये, कारण शास्त्रलेखातल्या सर्व गोष्टी पूर्ण होण्यासाठी हे सूड घेण्याचे दिवस आहेत. त्या दिवसात ज्या गरोदर आणि अंगावर पाजणाऱ्या स्त्रिया असतील त्यांची केवढी दुर्दशा होणार, कारण देशावर मोठे संकट येईल आणि ह्या लोकांवर कोप होईल. ते तरावरीच्या धारेने पडतील, त्यास बंदिवान करून सर्व राष्ट्रांमध्ये नेतील आणि परराष्ट्रीयांचा वर्चस्वाचा काळ संपेल तोपर्यंत परराष्ट्रीय यरुशलेमास पायांखाली तुडवतील. तेव्हा आकाशात सूर्य, चंद्र आणि तारे यांच्यामध्ये अद्भुत चिन्हे दिसू लागतील. तसेच पृथ्वीवर समुद्र आणि लाटा यांच्या गर्जनेने राष्ट्रे भयभीत होऊन गोंधळात पडतील. भयाने आणि जगावर कोसळणाऱ्या अरिष्टांची धास्ती घेतल्यामुळे माणसे गर्भगळीत होतील. आकाशातील शक्ती कंपायमान होतील. त्याकाली मनुष्याचा पुत्र पराक्रमाने आणि मोठ्या वैभवाने मेघावरून येताना लोकांच्या दृष्टीस पडेल. ह्या गोष्टीस आरंभ होऊ लागेल तेव्हा सरळ उभे राहा आणि वर पहा, कारण तुमचा मुक्तिसमय जवळ आला आहे. चिंतन. आजच्या सुवार्तेत प्रभू येशू जगावर ओढावणाऱ्या संकटाबद्दल बोलत आहे. सर्वप्रथम येरुशलेमावर होणाऱ्या परकीय हल्ल्याबद्दल बोलतोय. तो हल्ला इसवी सन 70 साली झाला. तितास आपल्या सैन्याला घेऊन रोमवरून आला व येशूने वर्णिले त्याप्रमाणे यरुशलेम उद्ध्वस्त केले. परंतु येशू जगाच्या अंताबद्दल देखील बोलतो. मानवपुत्राचे प्रभू येशूचे आगमन होईल त्याबद्दल बोलतोय. जगाचा न्याय होईल त्याविषयी बोलतो. तयार असा, कारण तो समय तुम्हाला माहीत नाही. प्रत्येक आगमनकाल म्हणजेच ॲडव्हेंट सीझन आपल्याला प्रभूच्या त्या येण्याची पूर्व तयारी करायला सांगतो. आपण प्रार्थना करूया की येणाऱ्या आगमन काळात आपण पश्चाताप करावा व चांगले प्रायश्चित्त साक्रामेंत स्वीकारावे.